पंढरपूर अकलूज रोडवरती शेळवे या ठिकाणी हे सचिन एंटरप्राइजेस व हार्डवेअर या ठिकाणी असून, तसेच या ठिकाणी आपण पाहू शकतो अल्ट्राटेक सिमेंट ही मिळते व या ठिकाणी चहा नाश्ता असे शिवामृततुल्य हॉटेलही सुरू आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, हे अकलूज पंढरपूर रोडवरती आहे. त्या ठिकाणी मी भेट दिलेली आहे. हा जो रोड आपण पाहत आहात तो पंढरपूरहून जुना अकलूज रोड आहे. याच रोडवरती हे सचिन एंटरप्राइजेस हार्डवेअर तसेच अल्ट्राटेक सिमेंट व चहा नाश्त्यासाठी या ठिकाणी शिवामृत तुल्य हॉटेलही आहे. तर तुम्हीही अवश्य भेट द्या. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व खाली कॉमेंटही करा. आपण हे पाहू शकतो, या ठिकाणी हॉटेलही आहे, हार्डवेअरही आहे. एकाच ठिकाणी अनेक सर्व्हिसेस या ठिकाणी शेतकऱ्यासाठी उपलब्ध आहेत. तसेच जाताना तुमचे गोड तोंड करण्यासाठी या ठिकाणी चहा नाश्ता व हॉटेलचीही सोय आहे. तरी तुम्ही अवश्य भेट द्या. हे जुना अकलूज पंढरपूर रोडवरती शेळवे व खेडभाळवणी हद्दीच्या जवळच आहे. धन्यवाद.